श्रीमद दासबोध ग्रंथ येथे लिहिला गेला. नमस्कार मित्रांनो, Mahad पर्यटन सिरीज मधील आजचा ठिकाण आहे Sundarmath Shivtharghal. Raigad जिल्ह्यातील Mahad तालुका बसस्थानकापासून 30 किलोमीटर अंतरावर Shivtharghal हे ठिकाण आहे. भोर पुणे महामार्गावरून बारसगाव मार्गे पुढे आंबे शिवथर फाट्यावरून उजवीकडे वळून सुंदर मठाजवळ आम्ही पोहोचलो. या ठिकाणावर पोहोचण्यासाठी Mahad बसस्थानकावरून बसेस तसेच बिरवडीमधून मिनीडोरची सोय आहे. पण दासबोधात वर्णन केलेला धबधबा आणि ग्रंथराज दासबोधाचे जन्मस्थळ अशी ही पावन Shivtharghal श्री समर्थ हृदय कैलासवासी श्री शंकर श्रीकृष्ण देव धुळे यांनी इसवी सन 1930 मध्ये शोधून काढली. या घळीचा आकार चंद्रकोरीसारखा असून उंची 3 ते 4 मीटर असून ती उंची कमी कमी होत जाते. या घळीमध्ये श्री समर्थ रामदास स्वामींनी त्यांचे शिष्य कल्याण स्वामी यांच्याकडून श्रीमद दासबोध ग्रंथाचे लिखाण करून घेतले. त्यांच्या शेजारी श्री हनुमान व राम सीता लक्ष्मण यांच्या देखील मूर्त्या आहेत. या घळीचे वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी दिवसा गारवा व रात्री ऊब मिळते. घळीवरून खळखळ वाहणारा धबधबा या ठिकाणाचं सौंदर्य अजून वाढवतो. चारही बाजूने डोंगर रांग, समोरच कावळ्या किल्ला आणि असंख्य वाहणारे धबधबे आपले लक्ष वेधून घेतात. या घळीच्या माथ्यावरील जंगलात चंद्रराव मोरे यांचा भव्य वाडा होता. या ठिकाणी तुम्हाला रामदास स्वामींनी लिहिलेले ग्रंथ पाहावयास मिळतात. भक्तजनांसाठी राहण्यास प्रशस्त जागा आहे. या पावसाळ्यात येथे नक्की भेट द्या आणि व्हिडिओ कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.